रमजान ईद या सणानिमित्ताने शुभेच्छा देताना व या सणाचा आनंद द्विगुणित करीत मला व माझ्या परिवाराला व्हॉट्सॲप मेसेजद्वारा, फोनद्वारा व व्यक्तिशः भेट देणाऱ्या मान्यवरांचे पटेल परिवार शतशः ऋणी आहेत. दुःखात व सुखात संगतीला असलेले आपले खरे शुभचिंतक असतात. यांच्या जिव्हाळ्याने आपल्याला प्रेरणा मिळत असते. अशा असंख्य मान्यवरांचे युनुस पटेल परिवार आभार व्यक्त करतायत. त्यात सर्वस्वी ताईसाहेब शुभांगी पाटील, महाराष्ट्र टीचर असोसिएशनच्या प्रदेशाध्यक्षा व शिवसेना उबाठा उत्तर महाराष्ट्राच्या उपनेत्या, त्यांच्याबरोबर त्यांचे पती ॲडव्होकेट सूर्यवंशी, पोलीस दक्षचे सिसोदिया सर, निशांत रंदे सर, मोहन देसले सचिव माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ नाशिक, प्रमोद पाटील उपशिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे, श्री बागुल उपशिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे, श्री महाजन पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन, मुख्याध्यापक संघटनेचे श्री तोरवणे sir, Sanjay Pawar, Shri Rokade sir, advocate Jadhavar, advocate Sale, Shekhar Bagul, D B Patil, निवृत्त उपशिक्षण अधिकारी सरदार वानखेडकर आप्पा, निवृत्त कृषी अधिकारी शरदभाई एल I C, Anant Pawar, Naval Patil, निवृत्त पी एस I परीक्षा मंडळाचे मोरे, आव्हाड, चेतन भामरे, सुधाकर पाटीलसह असंख्य माझे मित्र व सहकारी व तसेच मुस्लिम समाजातील सर्व प्रतिष्ठित मित्रपरिवार व नातेवाईकांचे मनापासून आभार व धन्यवाद.